नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन मैदान अपडेटमध्ये. तर आज आपण आलो जांभळी येथे, हरोली जांभळी येथे आलो आहे. सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी त तब्बल एक लाख रुपयाचं बक्षिसाचं आयोजन केलेलं आहे. तर आपण नेमकं ते बक्षिसाचं कसं असणार आहे वाटप आणि मैदानाची जी काही व्यवस्था, परत मैदानात जे काही नियम अटी आहेत ते आपण सर्व पंच कमिटीला विचारणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर तुमचं सर्वप्रथम नाव सांगा प्रेक्षकांना.
माझे नाव विजय बाळासाहेब मानगावे, संस्थापक सावकार गणपती प्रतिष्ठान. आम्ही सालाबादाप्रमाणे आमच्या सावकार गणपती मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त कोणत्या ना कोणत्या स्पर्धा, एक एक उपक्रम असे आम्ही सामाजिक उपक्रम राबवित असतो. यावर्षी आम्ही जांभळी पट्टा येथे सावकार गणपती प्रतिष्ठान संचलित सावकार गणपती मंदिर वर्धापन दिनानिमित्त भव्य बैलगाडी व घोडागाडी शर्यतींचं आयोजन केलेलं आहे. ते युवा नेतृत्व विश्वविजय मानगावे यांच्या यांचेकडून आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये आम्ही बैलगाडी विभागामध्ये जनरल अ गट यासाठी एक लाख एक हजार एकशे अकरा, साठ हजार सातशे सहासष्ट, चाळीस हजार चारशे चव्वेचाळीस आणि वीस हजार दोनशे बावीस याप्रमाणे चार बक्षिसं ठेवलेली आहेत. इतर ठिकाणी स्पर्धा होतात किंवा शर्यती होतात, आजपर्यंत आम्ही तिथे एक ते तीन नंबर दिलेलं पाहिलेलं आहे.
बरोबर.
परंतु आम्ही असा विचार केला की एक चार नंबरचं बक्षीस वाढवायचं आणि आलेल्या कोणत्या ना कोणत्या गाडीला एक क्रमांक मिळून त्यालासुद्धा सहभागाचा आनंद घेता आला पाहिजे. ह्यासाठी आम्ही एक ते चार बक्षिसं देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही बैलगाडीमध्ये ब गट बैलगाडी ठेवलेली आहे. त्यासाठी प्रथम क्रमांक तीस हजार तीनशे तेहतीस, द्वितीय क्रमांक वीस हजार दोनशे बावीस, तृतीय क्रमांक दहा हजार एकशे अकरा आणि चतुर्थ क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न अशी बक्षिसे जाहीर केलेली आहेत. दुसरा चौसा बैलगाडी ठेवलेली आहे. त्यासाठी प्रथम क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांक दहा हजार एकशे अकरा, तृतीय क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर आणि चतुर्थ क्रमांकासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न अशी बक्षिसे जाहीर केलेली आहेत. त्याचप्रमाणे आम्ही <clears throat> आदत बैलगाडी ठेवलेली आहे. आदत बैलगाडीसाठी प्रथम क्रमांक वीस हजार दोनशे बावीस, द्वितीय क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांक दहा हजार एकशे अकरा आणि चतुर्थ क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न असे बक्षीस जाहीर केलेले आहे.
शेवटी पाच नंबरला जनरल घोडागाडी आम्ही ठेवलेली आहे. यासाठी प्रथम क्रमांक वीस हजार दोनशे बावीस, द्वितीय क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांक दहा हजार एकशे अकरा आणि चतुर्थ क्रमांकासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न जाहीर केलेला आहे. आणि या सर्व बैलगाडी व घोडागाडी स्पर्धकांच्यासाठी विश्व केसरी शिल्ड आणि निशान हे सर्व नंबर येणाऱ्या एक ते चार नंबरच्या सर्व स्पर्धकांना देण्यात येणार आहे. हे आमच्या स स्पर्धा कमिटीकडून मी आपणास जाहीर सांगतो.
तर मित्रांनो, हे होतं आता बक्षिसाचं वितरण कसं असणार आहे, काय असणार आहे, कारण एक ते चारपर्यंत बक्षिसं त्यांनी दिली आहेत आणि प्रवेश फी ही नियमानुसार दहा टक्केच असणार आहे. तर आता आपण इतर काही सोयीसुविधा, नियम व अटी काय आहेत ज्या पब्लिकसाठी असणार आहेत, ज्या काय <clears throat> बैलगाडी मालक, चालक यांच्यासाठी काही नियम व अटी असणार आहेत, त्या सकट त्यांनी आता सम समजावून सांगतील.
आम्ही ठेवलेल्या स्पर्धा ह्या खास करून आम्ही विचार करून या वेळेला बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. बरीच मधल्या काळामध्ये बरेच वर्ष सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार बैलगाडी शर्यती थांबलेल्या, त्याच्यावर बंदी होती.
बंदी होती.
ती बंदी उठली. उठल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांना सोनेरी दिवस आला म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. यामध्ये आत्ता तुम्हाला सांगतो, हा क्षण म्हणजे शेतकऱ्यांचं आनंद आणि त्यांची करमणूक आणि बैलांचं संगोपन वृद्धी वाढण्यासाठीचं ही स्पर्धा म्हटली तरी काय वावगं ठरणार नाही. या स्पर्धा या स्पर्धेच्या प्रमाणे झाल्या पाहिजेत हे आमचं खास करून म्हणणं आहे. आम्ही प्रथमतः स्पर्धेच्या ठिकाणामध्ये येणाऱ्या सर्व शेतकरी बांधव, शर्यत शौकीनांच्यासाठी पार्किंगची खास सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाण्याची सोय मुबलक करण्यात आलेली आहे. मैदानाचं नियोजन आम्ही असं केलेलं आहे की पूर्णपणे जिथे जिथे प्रॉब्लेम होता तिथे जे सी बीनं क्लिअर करून एक नंबर पायात कोणत्याही बैलांना किंवा जनावराला दुखापत होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर ह्या स्पर्धा होत असताना मला जरा खास करून एवढंच बोलायचं आहे की आपल्या भागात असू दे, कुठेही असू दे, जे कोणी स्पर्धा ठेवत आहेत किंवा स्पर्धेचं आयोजन होत आहे त्याला कधीही बाधा येऊ नये ह्यासाठी आत्ता सर्व गाडीवान, गाडी मालक असू देत किंवा शर्यत शौकीनांच्यापैकी यांनी कोणत्याही प्रकारची स्पर्धेमध्ये मध्ये गाडी लावणे, लाठीकाठीचा वापर करणे, बॅटरीचा वापर करणे, तसेच गाडीला ढकली लावणे हे कृपा करून प्रकार करू नयेत आणि हे प्रकार होऊ नयेत यासाठी आम्ही पूर्ण चोख बंदोबस्त ठेवलेला आहे.
म्हणजे काय, तर आम्ही दीडशे ते दोनशे जणांचा सिक्युरिटी फोर्स इथं आम्ही बोलवत आहोत आणि पूर्ण ड्रोन कॅमेऱ्यामध्ये आमची स्पर्धा होणार आहे. गाड्या सुटल्यापासून फिरून कलर घेऊन परत येऊपर्यंत ड्रोन कॅमेरा हा सुरू असणार, त्याच्याबरोबर गाडीवरचा कॅमेरा हा चालू असणार, शूटिंग चालू असणार आहे. ठिकठिकाणी आमचे सिक्युरिटीची माणसं असू देत, पोली ब पोलीस बंदोबस्त आम्ही मागवलेला आहे. अनुचित प्रकार जिथे घडेल तिथं आम्ही जाग्यावर पोलीस बंदोबस्तातून त्यांच्यावर कारवाई करणार. आणि माझी सर्वांना कळकळीची व नम्र विनंती ही राहील की स्पर्धा स्पर्धेच्या पद्धतीनं करा. जो बैल पळणार खरा तो पळणारच आहे, त्याला ढकली लावायला जाऊन किंवा एखाद्याला बदनाम करून तुम्ही स्पर्धा आणि स्पर्धा आयोजन करणाऱ्यांची कुठल्याही प्रकारची बदनामी करू नका, ही प्रथमतः माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. स्पर्धा जर अशा प्रकारे होत राहिल्या तर मी तुम्हाला आज शब्द देतो की आम्ही आज एक लाख एक हजार एकशे अकराचं मैदान ठेवलं आहे, पुढच्या वेळेला दोन लाखाचं ठेवू, तीन लाखाचं ठेवू, पाच लाखाचं ठेवू. आणि असंच एकमेक करत जर गेलं तर याला फार मोठे दिवस येणार आहेत आणि आपल्या देशी खिलार गाईचं संगोपन आणि त्याचं संवर्धन वाढून बऱ्याच प्रमाणात त्याला मागणी वाढणार आहे आणि शेतकऱ्यांना सोनेरी दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हे जपण्यासाठी पूर्ण सगळ्या गाडी मालकांनी आणि गाडी चालकांनी ही नियम व अटी आणि बंधनं पाळली पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आमच्या होणाऱ्या स्पर्धा ह्या पूर्णपणे शासन शासनानं जे नियम अटी आणि बंधन लागू केलेलं आहे त्या शासन नियमानुसारच होणार, त्यात कुठलीही कसर राहणार नाही. आम्ही सुद्धा या स्पर्धा प्रांत ऑफिसच्या पूर्ण परवानगीने आणि आमच्या पश्चिम Maharashtra Rajarshi Shahu association racing association यांच्या मान्यतेने आम्ही घेत आहोत. यात कोणतंही गालबोट लागू नये यासाठी सर्व गाडी मालक चालक यांचे आम्हाला सहकार्य झालं पाहिजे आणि पूर्ण ग्रामस्थ आमच्या पाठीशी आहेत. चुकीचं कृत्य ज्यांना दिसेल तिथं जाग्यावर त्यांच्यावर कारवाई होईल आणि जनताच त्यांना योग्य त्या वेळा वेळी कारवाई करेल हे मी तुम्हाला सांगेन.
तर मित्रांनो, त्यांनी आता संपूर्ण नियम व अटी ज्या काय असणार आहेत त्या तुम्हाला सगळ्या समजून सांगितल्या. कोणतेही गैरप्रकार काय घडून नाहीत असं त्यांनी आवाहन केलं आहे. तसंच जर का गैरप्रकार घडला तर ती कायदेशीर कारवाईला त्यांनी प्रत्येकानं सामोरं जावं. आणि तर त्याचप्रमाणे जर का आता तुम्ही ते ह्याचं पण सांगा की समजा पुढल्या एखाद्या गाडीला काय गैरप्रकार झाला बाहेरनं किंवा काय तर तर त्याचा नंबर कसं कसं काय काय हे करणार, कॅन्सल करणार काय?
समजा स्पर्धा चालू असताना एखाद्या गटामध्ये एखाद्या गाडीबद्दल कोणताही अनुचित प्रकार घडला, लाठीकाठी वापरली, बॅटरी वापरली किंवा त्या गाडीला ढकली लावून किंवा मेजॉरिटी झाली तर ड्रोनमध्ये बघून ती गाडी जागेवर थांबवली जाईल. कोणत्याही प्रकारचं त्यांना बक्षीस दिलं जाणार नाही. त्या गाडीला आम्ही स्पर्धेतून बाद करण्यात येईल, हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आणि अशा प्रकारे कुणीही करू नये आणि करणाऱ्यांना आळा बसला, जाग्यावर आळा बसला पाहिजे, हे आमचं मत आमच्या कमिटीचं राहील.
तर मित्रांनो, ही होती अ, जांभळी पंच कमिटीची मुलाखत. तर त्यांनी सर्व नियम व अटी तसेच अ, सोयी सोयीसुविधा या समजून सांगितल्यात. तर तुम्ही यायला विसरू नका. दिनांक सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी बरोबर ठीक नऊ वाजता. आभारी आहे मित्रांनो.